समजा आई वडिलांच्या पश्चात मृत्यू झालेला आहे आई वडिलांचा आणि वर्षभराच्या आत काही जण लग्न करतात किंवा इतर नातेवाईक पण म्हणतात की नाही वर्षभराच्या आत आपण उरकूया लग्न तर हे तुमच्या दृष्टीने किती योग्य आहे वडील वारल्यानंतर मुलीचं लग्न वर्षभरात करावं असं मुलांचं लग्न काय होतं पूर्वीच्या काळामध्ये घरात तर कर्तव्य वा, वडील वारले आणि मुलगी जर यंग असेल त्याचं प्रोटेक्शन कोण ते असं याच्यामध्ये किंवा टी व्ही नाही काय नाही आपला मोबाईल नाही काय कायच नाही ते प्रोटेक्शन पॉईंट पॉईंट ऑफ व्ह्यू घरातला वडीलदारच व्यक्ती नाही आहे तर लवकरात लवकर लग्न करून मूल्य जर बाहेर पाठवलं वर्षभराच्या काळामध्ये तर दॅट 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 विल बी एन सेफर साईड ती सेफर साईड असेल असा दृष्टिकोन तेव्हा होता आणि जरी मुलाचं लग्न एक वर्षभरात का करावं आई वारणी किंवा का वडील वाढणे तर त्याला स्वतःच एक जबाबदारी कळेल आणि त्या जबाबदारीप्रमाणे पुढचं जीवन तो व्यतीत करेल हा दृष्टिकोन ठेवून त्यावेळेला हे लग्न करायला जायचं आताच्या काळामध्ये पण वर्षभराच्याच लग्न करावं वडील वारल्यानंतर आई वारल्यानंतर असं काही संबंध असत नाही कारण इथं सगळं आता ॲडव्हान्स सिच्युएशन आहे आणि सगळं प्रोटेक्शन सगळ्या गोष्टी आपल्याकडे आहेत तर या गोष्टीमुळे अनेक गडबड गडबड करत करत असे विचित्र लग्न करून टाकतात की पुढं जाऊन डायव्हर्स होतो तर टेक युअर ओन टाईम लग्न जो आहे पहाटा गडबड करण्याचा नाही आहे जरा विचार करून